मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे. यावर बोलताना आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता एप्रिल महिना संपण्याच्या आधी आम्ही वितरित करणार आहोत. म्हणजेच अक्षय तृतीयापर्यंत महिना संपण्याच्या अगोदर पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती आदिती तटकरेंनी दिलेली आहे. ही मोठी खुशखबर लाडक्या बहिणींना आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच महिना संपायच्या आधी हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. म्हणजे या महिन्याच्या तीस तारखेच्या अगोदर कधीही पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. पुणे येथे पत्रकार परिषद घेत आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता महिना संपण्याच्या अगोदर प्राप्त होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच पहिल्यापासून हा निधी दिलेला आहे आणि ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही, असेही आदिती तटकरेंनी पुणे येथे पत्रकार परिषदेत म्हणाल्या. तसेच नमो शेतकरी योजनेतून ज्या महिलांना एक हजार रुपयांचा लाभ शासनाकडून मिळतो त्या महिलांना ladki bahin योजनेच्या माध्यमातून पाचशे रुपये मिळतील, असे देखील आदिती तटकरेंनी बोलताना सांगितले. तसेच तटकरेंनी पुढे बोलताना सांगितले की एप्रिल महिन्याचा तीस तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तसेच आदिती तटकरेंनी पुढे बोलताना सांगितले की एप्रिल महिन्याचा हप्ता तीस तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. एकवीस एप्रिल पासून पैसे वितरित करायला सुरुवात होईल आणि अक्षय तृतीयापर्यंत म्हणजेच तीस तारखेपर्यंत पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती आदिती तटकरेंनी पत्रकार परिषदेत पुणे येथे बोलताना सांगितले आहेत. पुढे बोलताना तटकरेंनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी दोन कोटी सत्तेचाळीस लाख आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यात ज्यावेळी लाडक्या बहिणींना लाभ दिला होता त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या. या योजनेचे पैसे संपूर्ण लाभार्थींना दिला जातो. कुठल्याही प्रकारची कुचराई केली जात नाही. प्रत्येक पात्र महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो, असे देखील आदिती तटकरेंनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली. ladki bahin योजनेच्या पात्र महिलांना आतापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना दहावा हप्ता अक्षय तृतीयापर्यंत खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याच्या तीस तारखेपर्यंत हे पैसे लाडक्या बहिणींना वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच एप्रिल महिन्याच्या तीस तारखेपर्यंत हे पैसे लाडक्या बहिणींना वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेची सर्व अपडेट आम्ही तुमच्यासाठी पोहोचवत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.